येडमाय दोन पावला नाही घरी.
वाट तुझी पाहते आई करून तयारी, वाट तुझी पाहते आई करून तयारी.
Hello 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 six hello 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 hello. Vakratunda महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्म गुरुर्विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. मनाई राजा सदानंदीचा बोल भवानी माता बोल लक्ष्मी आईचं. आज म्या गण गाईला हो, आज मी गण गाईला हो त्या येरमाळ्याच्या येडा माईला. आज म्या गण गाईला ग येरमाळ्याच्या येडा माईला. आज म्या गण गाईला हो येरमाळ्याच्या येडा माईला. आज म्या गण गाईला ग येरमाळ्याच्या येडा माईला.
पहिले न मन ग गजाननाला, पहिले न मन ग गजाननाला, गणपतीच्या ग सारणाला.
गणपतीच्या
आ दुसरे न मन ग गुरुरायाला,
सद्गुरुच्या चरणाला, सद्गुरुच्या चरणाला.
मी गण गाईला ग यरमाळ्याच्या येडा माईला हो, आज म्या गण गाईला ग यरमाळ्याच्या येडा माईला. आ तिसरे न मन ग, तिसरे न मन ग अंबाबाईला, तिसरे न मन ग अंबाबाईला, अंबाबाईच्या ग चरणाला. चौथे न मनव खंडोबाला, खंडोबाच्या व बानुमाळ झाला.
खंडोबाच्या गवानमाळ झाला, खंडोबाच्या गवानमाळ झाला.
पाचवे न मन ग लखाबाईला, लखाबाईच्या ग चरणाला.
लकाबाईच्या चरणाला, लकाबाईच्या चरणाला.
आज मी गण गाईला हो यरमाळ्याच्या येडा माईला, आज म्या गण गाईला ग कोल्हापूरच्या लखाबाईला.
आज म्या गाईला हो, आज म्या गाईला येरमाळ्याच्या येडामाईला.
आज म्या गण गाईला गाईला यरमाळ्याच्या येडा माईला, आज म्या गण गाईला ग यरमाळ्याच्या येडा माईला.
आज म्या गाईला येरमाळ्याच्या येडामाईला. अहो आज म्या गाईला येरमाळ्याच्या येडामाईला.
आ
कोणाची माळ कवड्याची करडी कोणाची तुझ्या हातावरी अरे किती भाग्याची, आणि तुझ्या हातावरी आराधने किती भाग्याची.
आणि घेतले हातावरी ग बाई मी किती ग भाग्याची, घेतले हातावरी ग बाई मी किती ग भाग्याची.
मेळा इथं जमला या राजा मेळा, गळ कंबळी मळवट नेला, गळ कंबळी मळवट नेला. आणि गळ्यात माळ कवड्याची करडी कोणाची, गळ्यात माळ कवड्याची करडी कोणाची.
घेतल्या हातावरी आराधीन किती या भाग्याची, घेतल्या हातावरी आराधीन किती या भाग्याची. आहा
घेतले हातावरी ग बाई मी किती ग भाग्याची, घेतले हातावरी ग बाई मी किती ग भाग्याची.
गळ्यात माळ कवड्याची परडी कोणाची, गळ्यात माळ कवड्याची परडी कोणाची. हा घेतल्या हातावरी किती या भाग्याची, घेतल्या हातावरी आराधीन किती या भाग्याची.
आणि घेतले हातावरी ग बाई मी किती ग भाग्याची, घेतले हातावरी ग बाई मी किती ग भाग्याची.
इथं जमला आराधी मेळा, इथं जमला आराधी मेळा, गळा माळ कवड्याची मेला, गळा माळ कवड्याची मेला, गळ्यात माळ कवड्याची परडी कोणाची, गळ्यात माळ कवड्याची परडी कोणाची. घेतल्या हातावरी किती या भाग्याची, घेतल्या हातावरी आराधीन किती या भाग्याची.
आणि घेतले हातावरी ग बाई मी किती ग भाग्याची, घेतले हातावरी ग बाई मी किती ग भाग्याची.
घेतल्या हातावरी आराधीन किती या भाग्याची, घेतल्या हातावरी आराधीन किती या भाग्याची.
घेतले हातावरी ग बाई मी किती ग भाग्याची, घेतले हातावरी ग बाई मी किती ग भाग्याची.
या भाग्याची हा घेतल्या हातावरी आराधीन किती या भाग्याची, हा घेतल्या हातावरी आराधीन किती या भाग्याची.
दोन पावला नये घरी येडा माय, दोन पावला नये घरी.
बसाया टाकला या चंदनाचा पाट, सडा रांगोळीचा केला या थाट.
सडा रांगोळीचा केलाय ताट, सडा रांगोळीचा केलाय ताट,
बसाया टाकला या चंदनाचा पाट, सडा रांगोळीचा केला या थाट.
सडा रांगोळीचा केलाय ताट, सडा रांगोळीचा केलाय ताट.
बघावयात वारी येडा माय सोन पावला न घरी, येडा माय सोन पावला न घरी.
येडा माय दोन पावला नये घरी, येडा माय दोन पावला नये घरी.
जेवण केलं या पुरणाची पोळी, मानून घेईल येरू साधी भोळी.
मानून घेईल इडू साधी भोळी, मानून घेईल इडू साधी भोळी.
जेवण केलं या पुरणाची पोळी, मानून घेईल येरू साधी भोळी.
हा मानून घेईल इडू साधी भोळी, मानून घेईल इडू साधी भोळी.
आम्ही रघुबराची कवला येणार, आम्ही रघुबराची आई कवला येणारी. येडा माय सोन पावला न घरी, येडा माय सोन पावला न घरी.
येडा माय सोन पावला नये घरी, येडा माय सोन पावला नये घरी.
राहण आई तुझं चांदीच्या गाभारी, कृपा तुझे आई तुझ्या बाळावरी.
आई तुझ्या बाळावरी, कृपा असू दे आई तुझ्या बाळावरी.
राहण आई तुझं चांदीच्या गाभारी, कृपा तुझे आई तुझ्या बाळावरी.
कृपा असू दे आई तुझ्या बाळावरी, कृपा असू दे आई तुझ्या बाळावरी.
लखन मनोजाची सात मला सारी, लखन मनोजाची आई सात मला सारी. येडा माय पाऊलान ये घरी, येडा माय पाऊलान ये घरी.
येडा माय सोन पावला नये घरी, येडा माय सोन पावला नये घरी.
वाट तुझी पाहते आई करुणी तयारी, वाट तुझी पाहते आई करुणी तयारी. येडा माय सोन पाऊलान ये घरी, येडा माय सोन पाऊलान ये घरी.
येडा माय सोन पावला नये घरी, येडा माय सोन पावला नये घरी.
येडा माय सोन पाऊलान ये घरी.
जसं गादीवर आलाय तसं नाव सुद्धा सांगायचं, हरकी गाजवायची, मुक्यानं जायचं नाही भरल्या गादीहून.
चार वर्ष झालं नाव सांगत नाही म्हणून.
सांगितलंच पाहिजे, गादीवर आहे तो आता, कोण आहे कोण नाही ते घरी सांगून उपयोग नाही, भर गादीवर नाव सांगितलं पाहिजे. खेळतीस तू कोणाच्या ह्याने खेळती, कोणाच्या मर्जीने खेळती, बोल. कुठलं वार येते त्यांना?
लक्ष्मीच आहे ना?
लक्ष्मीचं सांगायला लागले ते येते म्हणून.
हां बरं बरं.
येडायचंच पहिलं म्हणतात म्हणून.
आई साहेब कोण आहे कोण नाही ते तुमचं नावाचं गर्जना करा. भर गादीवर आलाय तुम्ही आणि मोकळं वारं सोडायचं नुसतं, खळा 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 खेळलं पाहिजे वारं मोकळं. बोला, तुम्हाला मांजर लिहून घ्यायचं असेल तर नावाची गर्जना करा, करा गर्जना नावाची.
हॅलो. अग लखाबाई माऊली सुखाची गसावली, लखाबाई माऊली सुखाची गसावली, सोन्याची खान मला गावली ग गावली, सोन्याची खान मला गावली ग गावली.
सोन्याची खान मला गावली ग गावली, सोन्याची खान मला गावली ग गावली.
माऊली सुखाची ग सावली, लताबाई माऊली सुखाची सावली, आणि सोन्याची खान मला गावली ग गावली, सोन्याची खान मला गावली ग गावली.
सोन्याची खान मला घावली ग घावली, सोन्याची खान मला घावली ग घावली.
आली सोन्याच्या पावलान वाडा चढती ग वलान,
वाडा चढती गवलान, वाडा चढती गवलान,
आली सोन्याच्या पावलान वाडा चढती ग वलान.
वाडा चढती गवलान, वाडा चढती गवलान.
हाकेला धावली नवसाला पावली, हाकेला धावली नवसाला पावली, सोन्याची खान मला गावली ग गावली, सोन्याची खान मला गावली ग गावली.
सोन्याची खान मला घावली ग घावली, सोन्याची खान मला घावली ग घावली.
माझ्या लक्ष्मीचं देणं झालं संसाराचं सोनं,
झालं संसाराचं सोनं, झालं संसाराचं सोनं,
अव माझ्या लक्ष्मीचं देणं झालं संसाराचं सोनं.
झालं संसाराचं सोनं, झालं संसाराचं सोनं.
आईच्या मंदिरात ज्योत तुपाची लावली, देवीच्या मंदिरात ज्योत तुपाची लावली, सोन्याची खान मला गावली ग गावली, सोन्याची खान मला गावली ग गावली.
सोन्याची खान मला घावली ग घावली, सोन्याची खान मला घावली ग घावली.
सोडून गेली शेती बाडी राहायला माडी बसाया गाडी,
राहायला माडी बसाया गाडी, राहायला माडी बसाया गाडी,
सोडून गेली शेती बाडी राहायला माडी बसाया गाडी.
राहायला माडी बसाया गाडी, राहायला माडी बसाया गाडी.
सपना बाळाच्या हाकेला धावली, दर्शन बाळाच्या नवसाला पावली, सोन्याची खान मला गावली ग गावली, हा सोन्याची खान मला गावली ग गावली.
सोन्याची खान मला घावली ग घावली, सोन्याची खान मला घावली ग घावली.
लताबाई माऊली सुखाची ग सावली, लताबाई माऊली सुखाची सावली, सोन्याची खान मला गावली ग गावली, सोन्याची खान मला गावली ग गावली.
सोन्याची खान मला घावली ग घावली, सोन्याची खान मला घावली ग घावली, सोन्याची खान मला घावली ग घावली.
देहा तुझ्या चरणी अर्पण, देहा तुझ्या चरणी अर्पण.
आई तुझ्यासाठी झुरतय मन ग माझ मन, येडू तुझ्यासाठी झुरतय मन ग माझ मन. देह तुझ्या चरणी अर्पण येडामाय, देह तुझ्या चरणी अर्पण येडामाय, देह तुझ्या चरणी अर्पण.
हा देह तुझ्या चरणी अर्पण येडा माय, देह तुझ्या चरणी अर्पण येडा माय,
अर्पण.
राहण आई तुझी येडमाला डोंगरात, राहण आई तुझ्या डोंगर वनात, पाहायला येते तुला सारे भक्तगण.
पाया येते तुला सारे भक्तगण, पाया येते तुला सारे भक्तगण.
राहण आई तुझ्या डोंगर गवन, राहण आई तुझ्या डोंगर गवन, पाहायला येते तुला भक्त सारे जण.
पाया येते तुला भक्त सारे जण, पाया येते तुला भक्त सारे जण.
पाहुणी फिटलं माझं ऋण ग माघरू, पाहुणी फिटलं माझं ऋण ग माघरू, देह तुझ्या चरणी अर्पण येडमाय, देह तुझ्या चरणी अर्पण येडमाय, देह तुझ्या चरणी अर्पण.
देह तुझ्या चरणी अर्पण येडामाय, देह तुझ्या चरणी अर्पण येडामाय, देह तुझ्या चरणी अर्पण.
महिमा तुझा येडू जगाच्या निराळा, महिमा येडू तुझा जगाच्या निराळा, गाणं गात तुझा लखन हा भोळा.
गाणं गात तुझा लखन भोळा, गाणं गात तुझा लखन भोळा.
महिमा येडू तुझा जगाच्या निराळा, महिमा येडू तुझा जगाच्या निराळा, गाणं गात तुझा दर्शन हा भोळा.
गाणं गातो तुझा दर्शन भोळा, गाणं गातो तुझा दर्शन भोळा.
मनोज बुरुस गातो सदा गुण, मनोज बुरुस गातो सदा गुण गगुन, देह तुझ्या चरणी अर्पण येडमाय, देह तुझ्या चरणी अर्पण.
देह तुझ्या चरणी अर्पण येडामाय, देह तुझ्या चरणी अर्पण येडामाय, देह तुझ्या चरणी अर्पण.
आई तुझ्यासाठी झुरतय मन ग माझं मन, येडू तुझ्यासाठी झुरतय मन ग माझं मन, देह तुझ्या चरणी अर्पण येडमाय, देह तुझ्या चरणी अर्पण येडमाय, देह तुझ्या चरणी अर्पण.
देह तुझ्या चरणी अर्पण येडामाय, देह तुझ्या चरणी अर्पण येडामाय, देह तुझ्या चरणी अर्पण येडामाय, देह तुझ्या चरणी अर्पण.
बोलाय जशी कळकळ आली असंच नाव सुद्धा सांगायचं मोकळ्या म्हणून. चल बोल. सर कोण आहे कोण नाही आम्ही तुला काहीच मागत नाही, धन दौलत पैसा अडका.
नाव सांगायचं नाव.
तू कोण आहे तुझ्या नावाची ओळख करून दे फक्त, बाकी काय नको.